नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीस चालू घडामोडी दोन हजार पंचवीस अंतर्गत पुस्तक व लेखक हा अतिशय महत्त्वाचा असा घटक अभ्यासणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी ते मार्च या तीन महिन्यामधील जे महत्त्वाची पुस्तकं आहेत आणि त्यांचे लेखक कोण आहेत या संदर्भात माहिती अभ्यासणार आहोत. तर येणाऱ्या सर्व एक्झामच्या दृष्टीने हा घटक खूप महत्त्वाचा आहे. सर्व एक्झाममध्ये एक ते दोन पुस्तकांवरती प्रश्न विचारले जातात, तर हा घटक खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐका. आणि जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, स्टंप्ड हे पुस्तक कोणत्या माजी भारतीय क्रिकेटपटूचे आत्मचरित्र आहे? बघा, पुस्तकाचे नाव आहे स्टंप्ड आणि हे माजी भारतीय क्रिकेटपटूचे आत्मचरित्र आहे. तर कोणाचे आहे हे? सय्यद किरमानी यांचे. नेक्स्ट आहे, विंदांचे गद्यरूप या समीक्षात्मक पुस्तकाचे लेखक कोण आहेत? याचे उत्तर आहे डॉक्टर सुधीर रसाळ. तर बघा, डॉक्टर सुधीर रसाळ यांना दोन हजार चौदाचा साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झालेला आहे आणि हा पुरस्कार विंदांचे गद्यरूप या समीक्षात्मक पुस्तकासाठी देण्यात आलेला आहे. मराठी भाषेसाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जम्मू काश्मीर आणि लडाख थ्रू the edges हे पुस्तक कोणी प्रकाशित केले? याचे उत्तर आहे Amit Shah. Indian Genius the Meteoric Rise of Indians in America या पुस्तकात हे पुस्तक कोणी लिहिले आहे? याचे योग्य उत्तर आहे बघा मीनाक्षी अहमद. नेक्स्ट आहे, How India Scaled Meet G twenty the Inside Story of the G twenty Presidency नावाचे पुस्तक कोणी लिहिले आहे? अमिताभ कांत यांनी लिहिलेले आहे हे पुस्तक. The world after Gaza या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पंकज मिश्रा हे लेखक आहेत the world after Gaza या पुस्तकाचे. Indian Renaissance the Modi Decade हे पुस्तक कोणी प्रकाशित केले? अमित शहा यांनी हे पुस्तक प्रकाशित केलेले आहे. तर Indian Renaissance the Modi Decade या पुस्तकाच्या लेखिका आहेत डॉक्टर ऐश्वर्या पंडित. नेक्स्ट आहे, the Mahatma's manifesto या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? राजेश तलवार हे लेखक आहेत the Mahatma's manifesto या पुस्तकाचे. चमन अरोरा यांना दोन हजार चोवीस सालचा डोगरी भाषेचा साहित्य अकादमी पुरस्कार कोणत्या पुस्तकासाठी देण्यात आला आहे? एक होर अश्वत्थामा या पुस्तकासाठी त्यांना डोगरी या भाषेचा साहित्य अकादमी पुरस्कार देण्यात आलेला आहे दोन हजार चोवीस सालचा. Hearts and Heroes Lives That Shaped Us या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? कुलभूषण कुमार हे आहेत.
तर या पुस्तकाचे प्रकाशन कोणी केलेले आहे बघा, जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांच्या हस्ते या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे I am या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? कोण आहेत बघा, गोपीचंद हिंदुजा. तर I am या पुस्तकाचे लेखक आहेत गोपीचंद हिंदुजा. तर गोपीचंद हिंदुजा हे हिंदुजा ग्रुपचे अध्यक्ष आहेत. हार्ट लॅम्प हे पुस्तक आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कारासाठी शॉर्टलिस्ट केलेले पहिले कन्नड पुस्तक ठरले आहे. हे कोणी लिहिले आहे? बानू मुश्ताक यांनी लिहिलेले आहे. तर बघा, हार्ट लॅम्प या पुस्तकाचे लेखक आहेत बानू मुश्ताक आणि हार्ट लॅम्प हे पुस्तक दोन हजार पंचवीस आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कारासाठी शॉर्टलिस्ट केलेले पहिले कन्नड पुस्तक ठरलेले आहे. तर दीपा भस्ती यांनी या लघुकथेचा कन्नडमधून इंग्रजीमध्ये अनुवाद केलेला आहे. नेक्स्ट आहे Life on Mars Collected Stories हे पुस्तक कोणी लिहिले आहे? नमिता गोखले यांनी लिहिलेले आहे. मेमरीज अँड माइलस्टोन्स हे नुकतेच प्रकाशित झालेले पुस्तक कोणी लिहिले आहे? बघा, या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पी श्रीराम आणि लक्ष्मण. नेक्स्ट आहे मार्च ऑफ ग्लोरी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? के अरुमुगम आणि एरोल डिक्रूज हे दोघे आहेत मार्च ऑफ ग्लोरी या पुस्तकाचे लेखक. नेक्स्ट आहे दीवार में एक खिडकी रहती थी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? विनोद कुमार शुक्ल. दीवार में एक खिडकी रहती थी या पुस्तकाचे लेखक आहेत विनोद कुमार शुक्ल. तर बघा, विनोद कुमार शुक्ल यांना एकोणसाठव्या ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे आणि त्यांना हा पुरस्कार हिंदी भाषेसाठी देण्यात येणार आहे. तर बघा, हिंदी भाषेतील हिंदी भाषेसाठी देण्यात येणारा हा पुरस्कार बारावा आहे आणि विनोद कुमार शुक्ल हे छत्तीसगडचे आहेत. तर छत्तीसगडमधील हे पहिले व्यक्ती आहेत ज्यांना ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर झालेला आहे आणि एकोणसाठवा ज्ञानपीठ पुरस्कार हा दोन हजार चोवीससाठी देण्यात येतो. नेक्स्ट आहे Eminent Distortions Twist and Truths या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? उत्पल कुमार हे आहेत. सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी महिलांच्या नेतृत्वाखालील ग्रामीण स्वच्छता उपक्रमांवर आधारित रिपल्स ऑफ चेंज हे पुस्तक कोणी प्रकाशित केले? सी आर पाटील यांनी केलेले आहे. स्वामीनारायण सिद्धांत सुधा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? साधू भद्रेशदास. तर स्वामीनारायण सिद्धांत सुधा या पुस्तकाचे लेखक आहेत साधू भद्रेशदास. तर या पुस्तकासाठीच त्यांना चौतीसावा सरस्वती सन्मान जाहीर झालेला आहे. तर हे पुस्तक संस्कृतमध्ये लिहिलेले आहे. तर या संस्कृत पुस्तकासाठी साधू भद्रेशदास यांना चौतीसावा सरस्वती सन्मान जाहीर झालेला आहे. कोणत्या नोबेल शांतता पुरस्कार विजेत्याचे आत्मचरित्र दिया सलाई फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये प्रकाशित झाले आहे? कैलाश सत्यार्थी यांचे आहे हे आत्मचरित्र, नाव आहे दिया सलाई. हे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये प्रकाशित झालेले आहे. तर कैलाश सत्यार्थी सत्यार्थी यांना नोबेल शांतता पुरस्कार देण्यात आलेले आहे.
नेक्स्ट आहे The New Icon Savarkar and the Facts या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? अरुण शौरी हे आहेत. नेक्स्ट आहे मार्च दोन हजार पंचवीसमध्ये प्रकाशित झालेल्या पर्वत शिरोमणी भगतसिंग कोश्यारी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? मदन मोहन सती हे आहेत पर्वत शिरोमणी भगतसिंग कोश्यारी या पुस्तकाचे लेखक. हे मार्च दोन हजार पंचवीसमध्ये प्रकाशित झालेले पुस्तक आहे. दुबईतील मोहम्मद बिन रशीद ग्रंथालयात वाय इंडिया मॅटर्स हे कोणी त्यांचे पुस्तक प्रकाशित केले? तर डॉक्टर एस जयशंकर यांनी हे पुस्तक प्रकाशित केलेले आहे दुबईतील मोहम्मद बिन राशीद ग्रंथालयामध्ये. तर बघा, वाय इंडिया मॅटर्सचे लेखक आहेत doctor S Jaishankar. I Have the Streets a Kutty Cricket Story हे कोणाचे आत्मचरित्र आहे? आर अश्विन याचे आत्मचरित्र आहे हे. सूर्यबाला यांना त्यांच्या कोणत्या पुस्तकासाठी चौतीसावा व्यास सन्मान देण्यात आला आहे? कौन देश को वासी वेणू की डायरी या पुस्तकासाठी सूर्यबाला यांना चौतीसावा व्यास सन्मान देण्यात आलेला आहे. रतन टाटा अ लाईफ या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? थॉमस मॅथ्यू आहेत रतन टाटा अ लाईफ या पुस्तकाचे लेखक. A Journey from Black Gold to White Gold हे पुस्तक कोणी लिहिले आहे? कुलदीप गुप्ता यांनी लिहिलेले आहे. Chalk on Food Economics and Society या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? अभिजित बॅनर्जी आहेत. नेक्स्ट आहे Bring It On the Incredible Story of My Life या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? दीपा मलिक हे आहेत. माय बिलव्ड लाईफ या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? अमिताभ कुमार कुमार हे आहेत माय बिलव्ड लाईफ या पुस्तकाचे लेखक अमिताभ कुमार. नेक्स्ट आहे विटनेस हे कोणत्या भारतीय खेळाडूचे आत्मचरित्र आहे? तर कुस्तीपटू साक्षी मलिक हिचे आत्मचरित्र आहे, याचे नाव आहे Witness. Tipu Sultan the Saga of the Mysore Interregnum sorry Interregnum या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? विक्रम संपत. पुस्तकाचे नाव आहे Tipu Sultan the Saga of the Mysore Interregnum या पुस्तकाचे लेखक आहेत विक्रम संपत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुस्तक व लेखक हा घटक अभ्यासलेला आहे. जानेवारी ते मार्च दोन हजार पंचवीस या तीन महिन्यातील जे महत्त्वाचे पुस्तके व त्यांचे लेखक आहेत या संदर्भातील आज आपण माहिती अभ्यासली. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.